तर नमस्कार मंडळी, नुकताच काही दिवसांपूर्वी सादर झालेला अर्थसंकल्प, या अर्थसंकल्पात कर्जमाफीविषयी तरतूद का नाही याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण मार्गदर्शन घेणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओज आमच्या चॅनलवरती सर्वात आधी मिळत असतात. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, नुकताच सादर झालेला अर्थसंकल्प हा भारतासाठी होता आणि कर्जमाफी ही राज्याअंतर्गत होत असते. तर जसे की शेतकरी कर्जमाफी असते किंवा अनेक प्रकारच्या कर्जमाफ्या असतात. तर शेतकरी कर्जमाफी ही राज्यामध्ये होत असते, जसं की आपलं महाराष्ट्र राज्य आहे, यामधील कर्जमाफीचं अधिकार आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांना आहे. जेव्हा राज्याचा अर्थसंकल्प सादर होईल तर त्यावेळेस कर्जमाफीची तरतूद करू शकतात. आणि जर देशाची कर्जमाफी करायची असेल सर्व, तर त्यामध्ये काल झालेल्या अर्थसंकल्पात ती तरतूद केली जाऊ शकते. राज्याची कर्जमाफी ही फक्त राज्याचे अर्थमंत्रीच करू शकतात. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.